हाय हॅलो नमस्ते, मी प्रियंका, Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण अर्धी वाटी पोहे आणि अर्धी वाटी रव्यापासून अतिशय भन्नाट अशी रेसिपी पाहणार आहोत. नेहमीचा पोहे, उपमा, थालीपीठं, धपाटे खाऊन तर सगळ्यांनाच कंटाळा येतो किंवा आपण नेहमी इडली वगैरे सुद्धा करतो त्याचासुद्धा कधीकधी कंटाळा येतो. पण अतिशय वेगळी रेसिपी दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर बघा, त्यासाठी इथे मी पोहे घेतले आहेत, अर्धी वाटी पोहे घेतलेले आहेत इथे मी. आता पोहे स्वच्छ दोन पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. आता पाण्याने स्वच्छ धुवून घेतल्यानंतर पोह्यामधलं पाणी आपल्याला सर्व निथळून घ्यायचं नाही. इथे थोडंसं पाणी मी पोह्यामध्ये ठेवलेलं आहे, त्यामुळे आपले पोहे जे आहेत ना ते अगदी मऊसूद भिजले जातात. तर इथे पाहू शकता पोहे छान असे मऊसूद भिजलेले आहेत. आता इथे आपल्याला बारीक रवा घ्यायचा आहे. जर घरामध्ये बारीक रवा नसेल तर तुम्ही जाड रवा मिक्सरला फिरून घेतला तरी चालेल. तर बघा, इथे बारीक रवा जो आहे तो आता मिक्सरमध्ये टाकते मी. अर्धी वाटी रवा आणि अर्धी वाटी पोहे घेतले आहेत. अशा पद्धतीने तुम्ही जर प्रमाण घेतलं ना तर तुमची ही रेसिपी अगदी छान होणार आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण दोन्हीसुद्धा टाकून घेतलेलं आहे. आता यामध्ये दोन ते तीन चमचे दही घालून घ्यायचं आहे. फक्त दही थोडंसं आंबट नसलं पाहिजे, फ्रेश दहीचाच वापर करा. आता बघा, थोडंसं यामध्ये पाणीसुद्धा घालून घेतलेलं आहे. पाणी एकदम घालू नका, नाहीतर मग बॅटर आहे ना ते पातळ होऊन जाईल. त्यामुळे फक्त इथे मी अर्ध्या पेल्यालासुद्धा कमी पाणी घातलेलं आहे सुरुवातीला. आता हे छान असं बारीक वाटून घेतलेलं आहे बघा. आता हे एका भांड्यामध्ये काढून घेतले, तोपर्यंत आपण याच्यासोबत जी चटणी लागणार आहे ना ती करून घेऊया. ही चटणी आवर्जून करा, कारण की अप्रतिम लागते या रेसिपीसोबत. थोडेसे शेंगदाणे घालून घेतले आहेत मिक्सरच्या भांड्यामध्ये. भरपूर अशी कोथिंबीर घालून घेतलेली आहे. कोथिंबीरचा वापर थोडासा चटणीसाठी जास्त करा, याने चटणीला फ्लेवर छान येतो. लसूण घालून घेतलेला आहे. एक तीन ते चार हिरव्या मिरच्या घालून घेतलेल्या आहे. मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा मग जास्त करू शकता. सुकं खोबरं घेतलेलं आहे किसलेलं. जर तुमच्याकडे ओलं खोबरं असेल तर आवर्जून ओलं खोबऱ्याचा वापर करा, कारण की ओल्या खोबऱ्यामुळे चटणीची टेस्ट आहे ना ती अजून जास्त वाढते. तर आता हे आपल्याला मिक्सरच्या भांड्यात टाकून छान असं वाटून घ्यायचं आहे बघा. वाटताना थोडंसं पाणी घालायचं आहे, म्हणजे चटणीची तुम्हाला जितकी थिकनेस लागणार आहे ना तितकं तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. तर इथे बघा, छान असं बारीक वाटून घेतलेलं आहे मी. आता ही चटणी आपण एका वाटीमध्ये काढून घेऊया. आता या चटणीला आपल्याला अजून एक फोडणीसुद्धा द्यायची आहे, कारण की त्या फोडणीमुळे अजून जास्त अप्रतिम लागते ही चटणी. फोडणी द्यायच्या अगोदर चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे आणि चटणी जी आहे ना ती छान अशी मिक्स करून घेतलेली आहे.
आता यामध्ये जिरं आणि मोहरीची मी एकदम गरम तेल करून फोडणी करून घेतलेली आहे पळीमध्ये. तुमच्याकडे जर जे आपलं फोडणीचं पात्र असतं ना ते असेल तर त्यांनीसुद्धा तुम्ही याला फोडणी देऊ शकता, पण माझ्याकडे इथे अवेलेबल नव्हतं त्यामुळे मी पळीचा वापर केलेला आहे. आता ही गरम गरम फोडणी आपण चटणीमध्ये ओतून घेतलेली आहे आणि छान असं मिक्स करून घेऊया. ही चटणी तुम्ही दुसरं कशालासुद्धा वापरू शकता. तुम्ही वडे वगैरे केले कशाचे किंवा मग इडली डोसे केले ना त्यालासुद्धा तुम्ही ही चटणी वापरू शकता. आता चटणी झालेली आहे. आता इथे आपण एका बाउलमध्ये जे बॅटर काढून घेतलं होतं त्यामध्ये थोडंसं पाणी घालून घेऊया. तर बघा, पाणी एकदम घालायचं नाही, नाहीतर मग बॅटर पातळ होईल. आणि अर्ध्या चमच्यालासुद्धा कमी इथे मी इनो घातलेला आहे. इनो नसेल तर त्याऐवजी तुम्ही सोड्याचा वापर केला तरी चालेल. फक्त काळजीपूर्वक सोडा घाला, कारण की कधी कधी सोडा जास्त दिवसाचा झाला ना तर तो छान फुलत नाही किंवा मग पीठ आहे ना ते छान फुलत नाही. त्यामुळे इनो नसेल तर मग सोडा घाला किंवा मग सोडा नसेल तर इनो तुम्ही घालू शकता. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे आणि बॅटर छान असं हलवून घेतलेलं आहे. आता इनो घातल्यानंतर आपल्याला खूप जास्तसुद्धा बॅटर हलवायचं नाही आहे, फक्त थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. आता गॅसवरती एक पॅन ठेवलेला आहे तापत, त्यावरती थोडंसं तेल ग्रीस करून घ्यायचं आहे. तर आता सुरुवातीला थोडंसं तेलाचं प्रमाण मी जास्त घातलेलं आहे, म्हणजे आपले नंतरचे डोसे आहेत ना त्याला अजिबातच तेल जास्त लागत नाही, अगदी अर्ध्या चमच्यालासुद्धा कमी तेल लागतं. तर बघा, एक ते दीड पळी याच्यावरती आपण घालून घेऊया बॅटर आणि अगदी हलक्या हाताने हे पसरून घ्यायचं आहे. आता इथे आपण स्पॉन्जी डोसा करतोय त्यामुळे जास्तसुद्धा पसरवायचं नाही, फक्त हलक्या हाताने थोडंसं पसरून घ्यायचं आहे. आता हा पहिला स्पॉन्जी डोसा असल्यामुळे ना याला जाळी फारशी पडलेली नाही आहे, पण जर तुम्ही दुसरा जर पाहिला ना तर त्याला खूप छान अशी जाळीसुद्धा पडलेली आहे आणि अगदी खालच्या साईडनेसुद्धा छान खरपूस होऊन द्यायचं आहे. तर बघा, एक दोन मिनटासाठी मी झाकण ठेवलं होतं आणि खालची साईड छान अशी आपण खरपूस अशी होऊन दिलेली आहे. आता पलटी करून घेऊया. अजिबातच चिटकत वगैरे नाही, अगदी सहज हा स्पॉन्जी डोसा निघला जातो आणि खायला म्हणाल तर अगदी मऊसूत असा राहतो. कधी कधी घाई गडबडीत मुलांना भाजी चपाती करायचं जर आपल्याला कंटाळा आला असेल, मग त्यांना डब्यालासुद्धा द्यायचं असेल तर हा पदार्थ तुम्ही नक्कीच त्यांना डब्याला देऊ शकता, कारण की अगदी अप्रतिम लागतो खायला. थंड झाला तरी तितकाच रुचकर लागतो आणि मुलांनासुद्धा छान वाटतं असं कधीतरी वेगळं भेटलं तर. आता बघा, दुसरा डोसा आपला काढून घेऊया आपण. अगदी झटपट होतात हे डोसे. चपाती भाजी करायला थोडाफार वेळ लागतो, पण अशा पद्धतीचे कधीतरी डोसे मुलांना करून दिले ना तर ते सुद्धा अगदी आवडीने खातील आणि दोन डोशामध्ये अगदी आरामात मुलांचं पोट भरतं, कारण की हे डोसे थोडेसे जाड असतात. तर बघा, दुसरासुद्धा डोसा मी काढून टाकून घेतला आहे. यावरती थोडंसं साईडने तेल टाकून घेतलेलं आहे. आता एक ते दोन मिनटासाठी आपल्याला झाकण ठेवून बारीक गॅसवरती हा शिजून घ्यायचा आहे.
तर बघा, एक ते दोन मिनटं झालेले आहेत आणि याची जाळी तुम्ही पाहू शकता किती छान अशी जाळी पडलेली आहे. कधीकधी आपल्याला डोसे खायच खायला मन करतं आणि मग ते पीठ वगैरे भिजवावं लागतं, त्याला एक ते दोन दिवसाची प्रोसेस असते. पण जर नक्कीच तुम्हाला कधी डोसे वगैरे खाऊशी वाटले तर अशा पद्धतीने तुम्ही नक्कीच बनवून बघा, खूप जास्त अप्रतिम लागतात. तुम्ही इथे रंगसुद्धा बघू शकता किती छान आलेला आहे आणि खायलासुद्धा तितकेच जास्त छान लागतात. आता हा सुद्धा स्पॉन्जी डोसा आपण दोन्ही साईडने खरपूस होईपर्यंत भाजून घेऊया. तर बघा किती मस्त असा रंग आलेला आहे ना. आता एका प्लेटमध्ये आपण हा डोसा काढून घेऊया. हा डोसा तुम्ही चहासोबतसुद्धा खाऊ शकता किंवा मग चटणीसोबतसुद्धा खाऊ शकता. मुलांना डब्यासाठी तर अगदी उत्तम पर्याय आहे किंवा मग पाहुणे रावळे आले, नाश्त्याला काय बनवायचं सुचत नाही, नेहमीचे उपमा पोहे खाऊन कंटाळा येतो, तर हा नाश्ता तुम्ही नक्कीच बनवू शकता. बनवायलासुद्धा अगदी पटकनी बनतो, सोपा आहे आणि कमीत कमी साहित्यामध्ये सुद्धा आहे, त्यामुळे नक्कीच एकदा करून बघा. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.